नमस्कार, आपले सर्वांचे Kolhapuri Tadkaमध्ये स्वागत आहे. आता मी gavran पद्धतीनं माशाचं कालवण ही रेसिपी बनवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य, हा गरम मसाला आहे, तीळ घेतलेला आहे 2 चमचे, धने 2 चमचे, जिरं 2 चमचे आणि दालचिनीचा एक तुकडा घेतलेला आहे. मोहरी घेतलेली आहे फोडणीसाठी, जिरं, चवीनुसार मीठ, कांदा लसूण मसाला, हळद अर्धा चमचा, कांदा लसूण मसाला 3 चमचे घेतलेला आहे. टोमॅटो घेतलेला आहे फोडणीसाठी एक बारीक चिरून, 5-6 पाकळ्या घेतलेल्या आहेत लसणाच्या, 1 इंच आलं घेतलेलं आहे हे वाटणसाठी, कोथिंबीर घेतलेली आहे, 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि हे ओलं खोबरं घेतलेलं आहे. आणि हे मासे घेतलेले आहेत, हे रावस आहेत, हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे माशांना आधी थोडं मीठ लावून ठेवायचं, याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि हे सगळीकडे असे लावून घ्यायचं मीठ. पॅन गरम करत ठेवलेला आहे. आता याच्यामध्ये हे भाजून घ्यायचं. हे जास्त असं भाजायचं नाही, थोडं गरम करून घ्यायचं. खोबरं भाजायचं नाही आहे, फक्त हेच गरम मसालाच फक्त भाजायचा आहे, धने तीळ ते. हे भाजून झालेलं आहे, आता काढून घेऊया. हे थंड झालेलं आहे, आता हे मिक्सरमध्ये टाकून घेऊया. हे आधी थोडं फिरवून घ्यायचं. हे बघा, मी हे थोडं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये खोबरं टाकून घ्यायचं, लसूण, कोथिंबीर आणि आलं. आता याच्यामध्ये पाणी ओतून बारीक पेस्ट करून घ्यायची. हे बघा, मिक्सरला असं बारीक करून घेतलेलं आहे, असं बारीक करायचं. तेल गरम करत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आता मोहरी टाकून घेऊया, जिरे, लसूण टाकायची ठेचून, टोमॅटो हे परतून घ्यायचं. त्याच्यामध्ये हळद टाकून घ्यायची आणि कांदा लसूण मसाला.
हे आता परतून झालेलं आहे. आता याच्यामध्ये हे वाटण टाकूया बारीक केलेलं. याच्यामध्ये हे चांगलं परतून घ्यायचं 1 मिनिटभर. परतून झालेलं आहे. आता याच्यामध्ये पाणी ओतून घ्यायचं. हे बघा, असं हे तुम्हाला जर जाड पाहिजे असेल तर जाड ठेवायचं, नाहीतर पातळ पाहिजे असेल तर पातळ ठेवायचं. ह्याला आता 2-3 मिनटं उकळी येऊन द्यायची चांगली. हे वाटण शिजलं पाहिजे. हे आता शिजवून घेऊया 2-3 मिनटं. 4 मिनटं झालेली आहे. त्याला उकळी पण चांगली आलेली आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. मीठ हे माशांना लावलेलं आहे तेव्हा थोडंच टाकून घ्यायचं. ह्याच्यामध्ये आता थोडी कोथिंबीर वरून टाकून घ्यायची. आणि हे वाटण चांगलं शिजल्याशिवाय मासे टाकायचे नाहीत, नाहीतर मासे तुम्ही आधी टाकला तर सगळे विरघळून जातील. आता याच्यामध्ये मासे टाकून घेऊया. ह्याच्यामध्ये मासे टाकलेले 1 मिनिटभर उकळी येऊ द्यायची, जास्त उकळी येऊन द्यायची नाही, नाहीतर मासे विरघळतील. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही आंबट, याला मी टोमॅटो टाकलेला आहे, तुम्ही याच्यामध्ये चिंच किंवा आमसूल टाकू शकता. हे बघा, 1 मिनिटभर झालेलं आहे. याला मस्त उकळी आलेली आहे. याला कट पण छान आलेला आहे बघा. आता हे माशाचं कालवण तयार आहे. हे बघा, गावरान पद्धतीने माशाचं कालवण तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येतील.